आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
Uttam Khatale सरांना विनंती आहे की त्यांनी आपली कविता सादर करावी.
नमस्कार, जय भीम. मी कुणब्याचं कार्ट, मी कुणब्याचं कार्ट, माझं पत्र्याचंच घरटं. मी कुणब्याचं कार्ट, माझं पत्र्याचंच घरटं. नाही कुणाचं ऋण चोरट, नाही कुणाचं ऋण चोरट. कोण का घालील माझ्या घरावर भिरट, कोण का घालील माझ्या घरावर भिरट. माझ्या कवितेचं नाव आहे बळीराजा सुखी हो. फक्त म्हणायलाच बळीराजा सुखी हो, फक्त म्हणायलाच बळीराजा सुखी भव, पण नशिबात माझ्या कायमच दुर्दैव, पण नशिबात माझ्या कायमच दुर्दैव. कधी उजळणार माझं सुदैव, मी तर कष्ट करतो सदैव. कधी उजळणार माझं सुदैव, मी तर कष्ट करतो सदैव. नेहमीच गातो शेतात घाम, नेहमीच गातो शेतात बाम, पण मिळत नाही मला योग्य दाम, पण मिळत नाही मला योग्य दाम. सगळेच म्हणतात शेतीत नाही राम, सगळेच म्हणतात शेतीत नाही राम, तरी मी करतो आपलं काम, तरी मी करतो आपलं काम. फक्त म्हणायला बळीराजा सुखी भव, फक्त म्हणायला बळीराजा सुखी भव. कधी जास्त पिकवलं तर तुमचा भावाचा वांदा, कधी जास्त पिकवलं तर तुमचा भावाचा वांदा, कमी पिकवलं तर तुमचा आयातीचा धंदा, कमी पिकवलं तुमचा आयातीचा धंदा. कायम माझ्यावर ठरलेली गदा, कायम माझ्यावर ठरलेली गदा, तरी मी जगाचा पोशिंदा, तरी मी जगाचा पोशिंदा. तुम्हाला फक्त तुमच्या खुर्चीचीच हाव, तुम्हाला फक्त तुमच्या खुर्चीच हाव, नाही देऊ शकत तुम्ही हमी भाव, नाही देऊ शकत तुम्ही हमी भाव. पोकळ असतो तुमचा आश्वासनाचा ताव, फक्त मतदानापुरता आणता आव, फक्त मतदानापुरताच आणता आव. मतदानाच्या वेळेस फक्त शेतकऱ्यांचं नाव, मतदानाच्या वेळेस फक्त शेतकऱ्यांचं नाव. मतदान झालं तर म्हणते कसा शक्य आहे हमी भाव, मतदान झालं तर म्हणते कसा शक्य आहे हमी भाव. खतासाठी कायमचं अनुदानाचं नुसतं नाव, खतासाठी कायम अनुदानाचं नुसतं नाव. मग म्हणते आता कच्च्या मालाचे वाढले भाव, मग म्हणते आता कच्च्या मालाचे वाढले भाव. शेतमाल निर्यातीची घोषणा तर हवेतच उरती, शेतमाल निर्यातीची घोषणा हवेतच उरती. शेतमाल वाढला तर म्हणते बोटीची झाली हो भरती, शेतमाल वाढला तर म्हणता बोटीची झाली हो भरती. मग उरलेल्या मालाची थडगी माळावरच चढती, मग उरलेल्या मालाची थडगी माळावर चढती. पुढे मात्र कर्जाची तलवार माझ्यावर कायमची टांगती, पुढे मात्र कर्जाची तलवार माझ्यावर कायम टांगती. मुलं बाळ आमची पाठ्यपुस्तकं आणि पेन्सिलसाठी रडती, मुलं बाळ आमची पाठ्यपुस्तक आणि पेन्सिलसाठी रडती. तुमच्या घरावर ईडीची धडती, तुमच्या घरावर ईडीची धडती. मग बिघडते तुमची स्वप्नपूर्ती, मग बिघडते तुमची स्वप्नपूर्ती. मग जाऊन सत्ताधारा मागे जाऊन फिरती, मग जाऊन सत्ताधारा मागे फिरती.
कायम तुमची स्वीस बँकेत पैशाची भरती, कायम तुमची स्वीस बँकेत पैशाची भरती, तरी नाही झाले म्हणती पूर्ती, तरी नाही झाले म्हणती पूर्ती. किती केली तरी मंदिरात जाऊन आरती, किती केली मंदिरात जाऊन आरती, तरी पण सर्व इथे सोडून जाणार आहे वरती, तरी पण सर्व सोडून इथून जाणार आहेच वरती. फक्त म्हणायला बळीराजा सुखी भव, फक्त म्हणायला बळीराजा सुखी भव, नशिबात माझ्या तर कायमच दुर्दैव. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.